मुलाखतीचा विषय आहे योग म्हणजे काय. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, योग म्हणजे काय? योग कशा संदर्भात असतो?
आता बरेचसा प्रॉब्लेम असा आहे की योग म्हणजे काय बऱ्याचशा लोकांना कळत नाही. योग म्हणजे काय ते त्यांचे ब्राह्मण गुरुजी असतात, त्यांच्याकडे ते पत्रिका दाखवतात आणि काकांनी किंवा एप्रिल ते मे मध्ये योग आहे किंवा सप्टेंबर ते नोव्हेंबरमध्ये योग आहे असं काका त्यांची पत्रिका बघून सांगतात. तर योग म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तसा योग नाही आहे किंवा तसा योग म्हणलं तरी हरकत नाही आहे. म्हणजे काय, तर काकांनी सांगितले एप्रिल ते मे मध्ये योग आहे लग्नाचा, त्यावेळेस एखादा मुलगा असेल त्याची पत्रिका पाहिली तर ते पत्रिका पाहून काका ते सांगतात योग. जो योग असेल तर त्यावेळेस त्या मुलासाठी काही मुली येतात, काही मुलींची मागणी येतात, मागणी घालायला येतात मुली, आणि त्याच वेळेस जर आपण ते स्वीकारलं तर तो योग सरळ योग्य आहे किंवा होतं ते लग्न.
हम्म. हम्म.
किंवा ती येणारी स्थळं आपण नाकारली,
हा,
काही स्थळं आलेली नाकारली म्हणजे मागणी आली मुलींची, ती जर नाकारली तर तो योग कसा म्हणायचा? ते आपणच नाकारतो. मग काकांना दोष देऊन काय अर्थ आहे? काका म्हणले होते योग आलाय, तर तुम्ही आल्याला योगाची संधी घ्यायला पाहिजे, सुवर्ण संधी घ्यायला पाहिजे. त्या सुवर्ण संधी न घेता तुमच्या डिमांडमुळं तुमचा योग तुम्ही पुढे ढकलता.
बरोबर.
तुम्ही तुमच्या डिमांड करता की नाही मला अशीच मुलगी पाहिजे, आपण ठरवलेलं आहे मला याच कॅटेगरीची मुलगी पाहिजे, त्या कॅटेगरीची जर मुलगी मिळाली नाहीये तर तुमचा योग डावलला जातो आणि तो पुढे तीन वर्ष पुढे ढकलला जातो. म्हणजे पुढं तीन पुढे तीन वर्ष लग्न ठरत नाही मुलाचं किंवा मुलीचं.
ओके.
ते योगामध्ये चार ते पाच शंभर टक्के मुली मुलासाठी येतात आणि मुलीसाठी चार ते पाच मुलं येतात. त्यात स्वीकारणं, त्याच्यात पुढे जाऊन लग्न ठरवणं हा महत्त्वाचा विषय, हा तुमच्या जवळचा आहे, तुमच्या हातातला विषय, आणि त्याला तुम्ही डावलता आणि काकांना दोष देता, विवाह संस्थेला दोष देता, तर तसं करू नका. योग म्हणजे काय की बरोबर काकांनी सांगितलं तो योग असतो. दुसरा योग म्हणजे माझा म्हणण्याप्रमाणे काय असतो की मुलाकडचे सर्व लोकांनी, नातेवाईकांनी, मुलांनी, सर्व लोकांनी, मुलीकडच्या नातेवाईकांनी, मुलींनी आणि सर्व लोकांनी होकार देणं म्हणजे योग, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. योग जास्तीत जास्त योग त्याला म्हणलं जातं की सर्वांनी हो म्हणणं, मुलीकडच्या लोकांनी मुलाला स्वीकारणं, मुलाकडच्या लोकांना स्वीकारणं, मुलाकडच्या लोकांनी मुलीला स्वीकारणं, मुलीकडच्या लोकांना स्वीकारणं, सगळ्या बाजूने होकार देणं. कुठलाही शनी राहू केतू म्हणजे घरातला शनी किंवा राहू केतू जो पत्रिकेत बसलेला आहे तो घरातलाच असतो. एखाद्याने जरी विरोध केला तरी ते लग्न ठरत नाही, तो योग नसतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण हा माझा चौतीस वर्षाचा अनुभव आहे. चौतीस वर्षात मी आत्तापर्यंत जी काही लग्न ठरवल्यात ती जास्तीत जास्त लग्न ही सर्वांच्या संमतीशिवाय ठरली नाहीये. मग त्या सर्वांची जर संमती असेल तर तो खरा योग मानला जातो.
पत्रिकेतला योग जे काकांनी पाहिला तोही जवळपास खरा असतो, पण तो नाकारता तुम्ही म्हणून तो खरा ठरला जात नाहीये. तुम्हाला येणाऱ्या संधीचा फायदा घेता येत नाही, म्हणून योगामुळे लग्न ठरतीलच असं नाहीये. तुमच्या सर्वांच्या पसंतीचा भाग आला म्हणजे तो योग आहे आणि त्याचप्रमाणे ती लग्न ठरते.
योग येतात, ऑटोमॅटिकली योग येतात, त्यावेळेस नकार दिला जातो, त्याचे काय परिणाम होतात का?
तुमच्या हातात आहे ना योग, भगवंतांनी किंवा काकांनी तुम्हाला दिलेला योग आहे.
हा.
तर योगात तुम्हाला येणारी मुलींची संधी, मुलांची संधी तुम्ही नाकारू नये.
हम्म, हम्म.
ती नाकारल्यानंतर परत तीन वर्ष तो योग येत नाहीये.
हम्म.
तीन वर्ष तुमचं लग्न लांबतं, तर योग योग्य योगाचा संधी साधून, योग्य विनिमय साधून लग्न ठरवण्यासाठी आपण पुढे दोन पावले या आणि प्रत्यक्ष गोष्टीचा अनुभव घ्या आणि लग्न ठरवा. मी मगाशी तेच सांगितलं, खरा योग म्हणजे काय. मी मगाशी सांगितलं की सर्व लोकांची संमती, मुलीकडच्या मुलाकडच्या सर्व लोकांची संमती.
हा.
त्यातला एक जरी शनी, घरातला एक जरी शनी किंवा एक जरी राहू नाही म्हणला नातेवाईकातला, शनी राहू केतू हे सगळे नातेवाईक असतात. तो तुमच्या पत्रिकेत बसलेला ग्रह जरी असला तो तुमच्या घरात पहिला आहे.
हम्म. बरोबर.
तो नकारार्थी जो ग्रह आहे राहू केतू शनी मंगळ बुध, तो नकारात्मक घरी घरातला जो आहे तुमचा शनी, तो जर नकारात्मक असेल तर तुमची लग्न ठरणारच नाहीये. त्या शनीला समजून सांगा, त्या शनीला बाजूला काढा, त्या राहू केतूला बाजूला काढा किंवा त्याला गप्प बसा, त्याची जास्त मनमानी चालू नका देऊ, तर तुमची लग्न ठरते.
हम्म.
तसंच आहे तुमच्या पत्रिकेतला ग्रह म्हणजे हे घरातलेच लोक असतात. राहू केतू मंगळ शनी बुध जी काही ही ग्रहमान दिशा आहे तुमच्या घरातच असतात.
हम्म.
तो नकार देतो, कुठल्या तरी अँगलने तो वेगळ्याच बघत असतो, त्याचं सकारात्मक दृष्टिकोन नसतो.
ApulakiVivah Sanstha खरा योगा संदर्भात काय भूमिका घेते?
मगाशी मी ज्याप्रमाणे म्हणलं, खरा योग म्हणजे सर्व लोकांचा होकार, कुठल्याही शनी आणि बुध मंगळचा विरोध नाहीये, असा खरा योग मानला जातो आणि त्या खऱ्या योगाप्रमाणे लग्न ठरतं आणि ठरलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म. ApulakiVivah Sanstha त्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे का?
ApulakiVivah Sanstha त्यासाठीच काम करते, काउन्सिलिंग करते, सर्व समाजाला समजून सांगितलं जातं तुमचा योगाचा भाग काय आणि काकांनी सांगितलेला योगाचा काळ काय.
हा.
योगाचा काळ आणि योगाचा भाग हे दोन वेगवेगळे फरक आहेत.
हम्म.
योगाचा काळ हा पत्रिकेतले ग्रह तारे बघून ठरवला जातो आणि योगाचा भाग म्हणसाल तर तुमच्या घरी घरातले शनी मंगळ राहू केतू यांना गप्प करणे म्हणजेच तुमचा योग येणार आहे किंवा सर्वांचा होकार म्हणजेच लग्न ठरणार आहे.
हम्म.
त्यासाठी सर्व घरातल्या लोकांनी एकत्रित निर्णय घ्यावेत, एकत्रित हो म्हणावं सर्व लोकांनी, एकानेही विरोध करू नये तर लग्न ठरतील.
हा. हम्म.
प्रत्येकाने घरातल्या चार माणसापैकी प्रत्येक माणसाने वेगवेगळे जर निर्णय दिले, वेगवेगळे राहू केतू जर आले पाहिजे तर लग्न ठरणार नाहीये.
हा.
तर सन्मय समन्वय नाहीये, एकत्र निर्णयाची क्षमता नाही आहे, त्यामुळे लग्न ठरत नाही.
एक
हो, योगाशी तसा संबंध आहे. सर्व नातेवाईकांचा संबंध योगाशी आहे.
हम्म.
सगळ्यांनी होकार देणं म्हणजे लग्न ठरणं, एकाने नाकारणं म्हणजे लग्न ठरत नाही. घरातल्या एक जरी तुमचा विरोध गेला तरी ते लग्न ठरत नाही.
तर अशा रीतीनं आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र किरीट सर यांनी योगाचे संदर्भ, योगाचे फायदे आणि योग आल्यामुळे तुमचं लग्न कसं पटकन जुळतं याबद्दल सविस्तर असं विवेचन केलेलं आहे. आपल्या जर घरात योग आला असेल तर सर्व नातेवाईकांनी त्याला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं असं राजेंद्र किरीट सर यांचं स्पष्ट असं मत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.